त्यांनी भेट घेतली. जी सेव्हन परिषदेदरम्यान परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट घेतली. रुबिओ यांनी दिल्ली स्फोटात बळी गेलेल्यांप्रती आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या. याबद्दल जयशंकर यांनी देशाच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त केली. या बैठकीत व्यापार आणि पुरवठा साखळी आणि इतर द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा झाली. तसंच युक्रेन आणि पश्चिम आशियातला संघर्ष आणि हिंद प्रशांत क्षेत्रातल्या घडामोडींवरही चर्चा झाली. दरम्यान दिल्लीमध्ये झालेला स्फोट हा दहशतवादी हल्ला असल्याचं अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री मार्को रुबिओ यांनी म्हटलं आहे. हा तपास योग्य पद्धतीनं हाताळत असल्याबद्दल त्यांनी भारताची प्रशंसाही केली. दिल्लीमध्ये झालेला स्फोट दहशतवादी कृत्य असल्याचं भारतानं जाहीर केल्यासंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला रुबिओ उत्तर देत होते. या संदर्भात परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्याशी आपण चर्चा केल्याचंही ते म्हणाले. अमेरिकेनं मदत देऊ केली, मात्र भारत अशा प्रकरणांचा तपास करण्यासाठी सक्षम असून यासाठी त्याला मदतीची गरज नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.